विकासाच्या बाबतीत पिछाडीवर आणि दुष्काळी असणाऱ्या बीड लोकसभा मतदारसंघात राजकारण मात्र चांगलंच रंगतं. इथल्या मातीनं अनेक राजकीय नेत्यांचा उदय आणि अस्त पाहिलाय. पाहुयात बीड मतदारसंघाचा आढावा.
12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असणारं परळी इथलं वैजनाथ, अंबाजोगाईची श्री योगेश्वरी देवी, आद्य कवी मुकुंदराज यांचं जन्मस्थान आणि धबधब्याचा सौताडा ही धार्मिक स्थळं बीड लोकसभा मतदारसंघाची ओळख आहे. या जिल्ह्याच्या सीमारेषा एका बाजूला मराठवाड्याला तर दुसऱ्या बाजूला साखर उद्योगाच्या अहमदनगर जिल्ह्याला लागून आहेत. कायम दुष्काळी आणि स्थलांतरित ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध असलेल्या बीड जिल्ह्याची ओळख राज्यातील सर्वात मागास जिल्हा म्हणून आहे. मात्र राजकारणात हा जिल्हा कायम अग्रेसर राहिला आहे. माजी उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्रिपद भूषवलेले गोपीनाथ मुंडे, माजी खासदार राहिलेल्या केशर काकू क्षीरसागर, माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर, माजी मंत्री अशोकराव पाटील, माजी खासदार रजनीताई पाटील, माजी मंत्री प्राध्यापक सुरेश नवले यांचा हा जिल्हा. सध्या पंकजा मुंडे पालवे या राज्यात मंत्री असून विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद त्यांचे भाऊ धनंजय मुंडे यांच्याकडे आहे. या मतदारसंघात आष्टी, बीड, गेवराई, माजलगाव, केज आणि परळी या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यापैकी बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार असून बाकी 5ही ठिकाणी भाजपाचे आमदार आहेत. गोपीनाथ मुंडे हे राज्यातील भाजपाचं मोठं नेतृत्व होतं. मात्र त्यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांची कन्या डॉक्टर प्रीतम मुंडे या देशात सर्वाधिक मतांनी निवडून आल्या होत्या. यावेळी देखील भाजपानं त्यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. मुंडे यांच्यासमोर गेल्या वेळचं मताधिक्य कायम राखण्याचं आव्हान आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसनं बजरंग सोनावणे यांना मैदानात उतरवलं असून बहुजन वंचित आघाडीनंही आपला उमेदवार इथे दिला आहे. मुंडे घराण्यातील संघर्ष या जिल्ह्यानं गेली काही वर्ष पाहिला असून त्याचं प्रतिबिंब याही निवडणुकीत पडेल अशी अपेक्षा आहे. कायम दुष्काळी असणाऱ्या या जिल्ह्यात सिंचनाचा मोठा अभाव आहे. पिण्याच्या पाण्याचंही दुर्भिक्ष असून पाण्याअभावी बहुतांश साखर कारखाने आणि उद्योग बंद आहेत. यामुळे कामगार बेकार झाले आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून या जिल्ह्यात नवीन उद्योग आले नाहीत, तर असलेली MIDC ही बंद पडण्याच्या मार्गावर आहे. पाण्याअभावी परळी इथलं औष्णिक वीज निर्मिती केंद्रही बंद पडलं आहे. पाण्याअभावी कोरडे पडणारे प्रकल्प आणि दुष्काळामुळे हातातून गेलेली पिकं हे इथले चर्चेचे मुद्दे आहेत. या सर्व समस्यांच्या पार्श्वभूमीवर मतदार कोणाला निवडून देतात ते पाहायचं.